आज सांगली येथे कृष्णामाई महोत्सवाचा दुसरा दिवस.
अत्यंत जोरात व्हायला पाहिजे.
अनेक सांस्कृतिक, धार्मिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमातून हा महोत्सव चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे.
का आपल्या सांगली नगरीची ती आद्य देवता आहे, त्यालाच आपण विसरलोय खऱ्या अर्थात.
विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती या ठिकाणी सदिच्छा भेट देत आहेत.
त्याचं स्मरण होणं का जाणीव नाही आहे कृष्णेला?
आपल्या सांगलीचे लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी देखील या ठिकाणी सदिच्छा भेट दिली.
सुखदुःखांची जाणीव आपल्या कृष्णा मातेला का नाही आहे? आम्ही त्या कृष्णा मातेची जाणीव ठेवली नसल्यामुळं. ही महत्वाची बाब आहे, आम्हाला त्याची जाणीव नाही आहे, त्यामुळे ती आमची जाणीव ठेवा. कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कुठलंही कार्य करताना माग भगवंताचं अधिष्ठान पाहिजे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयांचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. या महोत्सवाला अधिष्ठान कोणाचं असेल तर आमच्या धारेश्वर महाराजांचं आहे. बस त्यांच्या आधिपत्याखाली, आशीर्वादाखाली हा सगळा महोत्सव सुरू आहे. आज दुसरा दिवस आहे आणि त्या दुसऱ्या दिवसाची शेवटची सेवा माझ्याकडे आलेली आहे.
आणि सर्व समितीलाच या निमित्तानं आशीर्वाद प्राप्त झाला.
सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयांचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. कुठलंही कार्य करा, क्रिया करा, भगवंताचं अधिष्ठान पाहिजे माग. त्या अधिष्ठानाला स्मरायचं आणि कुठलंही कार्य करायचं, सिद्धीला गेल्याशिवाय राहणार नाही. असा काही आशीर्वाद या सगळ्या उत्सव समितीला या कृष्णा मातेनं द्यावा आणि आपल्यालाही स्नान करायची संधी मिळावी. मी येणार आहे बरं का सोमवारी स्नानाला, शाही स्नानाला मी येणार आहे. यात लिहिले ना शाही स्नान सोमवारी आहे ना, मंगळवारीचे उत्तम चरणरज वंदिता. कथेमध्ये त्रिवेणी संगम आहे. कथा फार महत्वाची आहे. कथा त्रिवेणी संगम, पण आम्ही समजतो ती कथा नव्हे. कथा, कीर्तन, भजन, निरूपण हे परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचे मार्ग आहेत. या मार्गाने आपल्याला त्या परमेश्वरापर्यंत.
सकाळी सात वाजल्यापासून कृष्णामाईच्या पूजेपासून या कृष्णामाई महोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. आमचे मित्र महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या कल्पनेत हा उत्सव सुरू झाला आहे. एक चांगली सुरुवात सांगलीमध्ये होती आहे आणि अशीच पुढच्या वर्षी आणि दरवर्षी ही आपण हा उत्सव सा पाच दिवसात साजरा करायचा आहे. आज जरी लहान प्रमाणात दिसत असला तर हळूहळू त्याची व्याप्ती वाढत जाईल आणि एक सांगलीकरांना एक चांगला उपक्रम या सांगलीमध्ये बघायला मिळेल एवढी इच्छा व्यक्त करतो आणि या महोत्सवाला माझ्या शुभेच्छा देतो.
महेंद्रभाऊ चंडाळे यांनी केलेल्या या उपक्रमाचे सांगलीतील सर्व स्तरातून खूप कौतुक होत आहे. खरोखरच महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या कार्याला सलाम. Sangli Prahar न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील.